नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
प्रभावाने कधीच पडू शकत नाही असा अहंकार असणारा सुद्धा उमेदवार जनशक्तीच्या समोर सामान्य ठरू शकतो आणि लोकविश्वास, तुमचं काम, आपले नेते जे आहेत एकनाथ शिंदे त्यांचं कार्यकर्तृत्व हे बघून नक्की मतदान करतील असं मला वाटतं. सर्व मतदारांनी मतदानासाठी वेळेवर बाहेर पडावं. त्याचबरोबर बाहेरची हवा तशी चांगली आहे, लोकांना वेळेवरती पोचण्याच्या दृष्टिकोनातून सोयीसुविधा उपलब्ध आहेत, शासनाने सुट्टी देखील दिलेली आहे. तर मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करीन की मतदानाला निर्भयपणे बाहेर पडाच, परंतु आमचे शिवसेनेचे उमेदवार सर्व महाराष्ट्रामध्ये आहेत, तर धनुष्यबाणावरती मतदान करून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श निर्माण करून सर्व महाराष्ट्रात मराठी आणि राष्ट्रीय अस्मितेचा ध्वज, भगवा ध्वज फडकवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी भरभरून घवघवीत असं यश द्यावं अशी मी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करते. त्याचबरोबर आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि धनुष्यबाणाला मतदान करा असं परत एकदा आवाहन करते. तुम्हाला कुठली अडचण वाटल्यास, त्रास वाटल्यास, कोणी दबाव आणल्यास आम्ही सदैव आपल्यासाठी तत्पर आहोत हे देखील मी नम्रपणाने सांगते. आमच्या लाडक्या बहिणींना खास आवाहन की संक्रांतीनंतरचा हा अतिशय सुंदर असा दिवस आहे, त्या दिवशी आपण वेळेवरती मतदान करून लाडक्या बहिणी या मतदानाच्या मध्ये सूत्रधाराची, नेतृत्वाची भूमिका बजावतील अशा प्रकारची मला खात्री वाटते आणि म्हणून स्त्री शक्तीचाही हा विजय आपल्याला निवडणुकीच्या मध्ये झालेला दिसणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.